नातेपुते येथून निघालेली माऊलींची पालखी पुरंदावडे येथे आली होती. माऊलींच्या पालखी सोहळा नातेपुतेहून निघाला आणि माळशिरस मुक्कामी पोहोचला. दरम्यानमध्ये पुरंदावडे या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं पहिलं गोल रिंगण पार पडलं. या सोहळ्याच्या ठिकाणावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता पुरंदवडेमध्ये आहे आणि पुरंदवडेमध्ये थोड्याच वेळामध्ये माऊलींच्या पालखीचा रिंगण सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. मी आता ज्या ठिकाणी आहे याच ठिकाणावरून माऊलींचे अश्व या रिंगणामध्ये घौडदौड करतात आणि ही जागा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. नेहमी या रिंगणांविषयी उत्सुकता असते सगळ्यांनाच की रिंगण ची जागा कशी असते आणि रिंगणामध्ये ज्या वेळेला सगळे वारकरी धावतात किंवा अश्व धावतात तर तो एक नयनरम्य सोहळा असतो आणि तो सोहळा बघण्यासाठी म्हणून खूप मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. वारकऱ्यांच्या पालखी मार्गातला किंवा वारी मार्गातला हे जे काही 7 एकूण रिंगणं पार पडतात, ही 7 रिंगणं सगळ्यांच्यात औत्सुक्याचा विषय असतो नेहमी. त्यांना ही रिंगणं बघायची असतात, त्यांना ही रिंगणं अनुभवायची असतात आणि माऊलींचा हा रिंगण सोहळा जो आहे हा रिंगण सोहळा सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आत्ता आपण ज्या मार्गातून चालतोय हा इथेच ही रिंगणं पार पडतात आणि हाच तो रिंगणाचा ट्रॅक तुम्हाला दिसत असेल, दोन बाजूला आखलेला आहे आणि याच ट्रॅकमधून या ट्रॅकच्या दोन्ही बाजूला वारकरी मंडळी उभी राहतात, अलीकडे आणि पलीकडे. आणि हे गोल रिंगण आहे आणि हे पहिलं गोल रिंगण आहे, त्यामुळे या पहिल्या गोल रिंगणाची उत्सुकता जी आहे ती सगळ्यांना आहे आणि त्याच्यामुळे आत्तापासूनच या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये दिंड्या आता यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आपण त्या प्रत्यक्षात मैदानावरती आहोत, ज्या मैदानावरती आज पुरंदवडेचं हे गोल रिंगण पार पडणार आहे. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पुरंदवडेवरून.